मित्रांनो नमस्कार, नाव एकनाथ पाटील. संभाजीनगर या जिल्ह्यामधील जेवढे तालुके असतील प्रत्येक तालुक्यामध्ये एक सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे अद्रकीला सड लागणे आणि सड लागल्यानंतर ती स्टॉप होत नाही. तर 12 तासात अद्रक कशी स्टॉप होते या व्हिडिओत आपण संपूर्ण दाखवलेलं आहे. पण त्या अगोदर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गरजू सर्व शेतकऱ्यांना पाठवा. तर जोपर्यंत तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघणार नाही तर तुमच्या लक्षात येणार नाही तर अद्रकीची सड थांबते कसं, शेतकरीने लास्टच्या पॉईंटमध्ये काय सांगितलेलं आहे, एवढं पूर्ण संपूर्ण कंप्लीट आहे का लक्षात येईल मित्रांनो. अजून एक महिन्यापर्यंत प्लॉटला जतन करायचं आपल्याला, बरोबर?
तर माझं म्हणणं बरं ते
तर मित्रांनो, आज शेतकऱ्याचा प्लॉट आहे. आजच्या 15 दिवसा अगोदर ह्या प्लॉटला मी व्हिजिट दिलेली आहे, स्टेटमेंट सुरू केलेली आहे. बूस्टर, ॲक्टिवेटर आणि सीड केअर तिघं प्रोडक्ट मी दिलेले होते.
या तुम्ही
अगोदरची कंडिशन आणि
या ना, या ना.
आपले नंतर घेतला.
आत्ताची कंडिशनमध्ये काय अंतर आहे शेतकऱ्याच्या मुखाने आपण ऐकणार आहेत.
अरे घ्या हो, काय टेन्शन घेत असं? शेतकरी लय परेशान आहे दादा, काय सांगू तुम्हाला, खरं सांगतो इमानदारीत. एवढे कॉल येतात ना, आत्ताही आलो दोन कॉल होते मला.
हा का?
दादा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, नाव एकनाथ पाटील. आज मी आलेलो आहे संभाजीनगर, गंगापूर तालुका तुम्हाला, तालुका गंगापूर, लिंबे जळगाव म्हणून गाव आहे. रस्त्यावरती लगभग संभाजीनगरमध्ये पूर्ण जिल्ह्यात हे गाव प्रसिद्ध आहे, कारण की हावेला रोड टच वाळूला लागून गाव आहे. आणि इथं आज आपण ज्या प्लॉटमध्ये आलो आहे तर सर्वात अगोदर तर तुम्हाला प्लॉट दाखवतो आहे, त्याच्यानंतर आपण शेतकरीसोबत मुलाखत घेणार आहेत. तर बदल काय झालेला आहे, किती दिवस झाले सोडून, मी आलो कधी होतो, काय बदल घडला, शेतकरीसोबत आपण 2 मिनिटात चर्चा करणार आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
सर काय नाव आपलं?
चंद्रकांत बाबासाहेब पडघन.
बरं सर, आपला प्रॉब्लेम काय होता?
प्रॉब्लेम सर माझा मरचा प्रॉब्लेम होता आणि वैयक्तिक दुसरा ग्रेनरी आणि थोडीशी हाईट कमी होती.
हां हां, अच्छा,
त्याबद्दल मला एका मित्राने सांगितलं, मग मी तुम्हाला कॉल केला. कॉल केल्यानंतर तुम्ही प्रत्यक्ष भेटावं असं तुम्हाला आव्हान केलं. ते भेटल्यानंतर तुम्ही मला जे डोस दिला, जो आयुर्वेदिक जे दिलं आहे त्याने ते सोडल्यानंतर एक 7व्या 8व्या दिवशी, त्याच्यानंतर आता 15 दिवस झाले प्लॉटला काहीच सोडलेलं नाही.
बरोबर, हां, बरं. मरमध्ये तुम्हाला काय बदल वाटला, सडमध्ये काय बदल वाटला?
मरमध्ये म्हणजे आता जरी गेला तुम्ही जे जेवढा 8 दिवसांनी जे तिसऱ्या दिवशी स्टॉप झाला त्याच्यानंतर आतापर्यंत कुठेच काही नाही.
बरं, राईट.
हां,
आता सध्या पाऊस पडलेला आहे, नाही तर मध्ये जाऊन तुम्हाला एक स्पॉटच दाखवले असते शेतकऱ्यांना, कारण की काही शेतकऱ्यांचा विषय येतो की स्पॉट. बरं, त्यानंतर दादा त्याच्यामध्ये बदल काय काय घडला, म्हणजे फक्त सडच थांबले आपल्या प्रोडक्टने का अजून काही बदल घडला?
नाही, त्याच्यात तुमचा फुटवा वाढला, मर रोग थांबला, ग्रेनरी वाढली, हाईट वाढली, स्टंपची जाडी वाढली, 5 ते 6 घटक वाढले, जमीन भुसभुशीत झाली, मुळी वाढली.
हां, जमीन भुसभुशीत, पांढरी मुळी वाढली, बरोबर.
हां,
म्हणजे जेवढे कार्य आपण बोलतो लोकांना एवढे 100%.
तेवढे तेवढे 100% येत सगळे रिझल्ट आहे.
बरं, जे शेतकरी
आणि त्याचं असं काही नाही का बुवा काही जणांचं म्हणणं आहे का मरला समजा काही औषध कंट्रोल होऊ शकत नाही, त्याला काही इलाज नाही, अशातला कसाही भाग नाही आहे. तुम्ही हे औषध सोडा एक वेळेस, याच्यावर 100% रिझल्ट.
Yes, okay. तर तुम्ही जे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश देणार?
शेतकरी म्हणजे माझा आता स्वतः 3 एकर आहे. मी 2 एकरला सोडलं, 1 एकरला सोडलं नाही, मला त्याच्यात लगेच रिझल्ट दिसला आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे मी दुसऱ्यांना हेच सांगू शकतो. आणि मी पछतावर राहिलो कधी एक प्लॉटला सोडलेलं नाही, त्याच्यात मर जादा प्रमाणात वाढले, दोनमध्ये नाही. आता मग ते आम्ही आज परत आता त्याला आज पावसामुळे आज नाही सोडत, उद्या सोडतोय, मग त्याला बी तोच रिझल्ट येणार.
ओके, ठीक आहे. बरं, मग शेतकरी जे आहेत या शेतकऱ्यांना तुम्ही, बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देणार?
त्यांना हेच सांगू शकतो की बा तुम्ही हे प्रोडक्ट एकदा यूज करा, तुम्हाला कुठलाही सरांकडं कुठलाही औषध कुठलाही काहीच करायची गरज नाही. एक वेळेस हे प्रोडक्ट सोडा, तुमचं 20 दिवस तुम्हाला सगळं कंट्रोल होऊन जाईल.
ओके, ठीक आहे. धन्यवाद दादा. आपलं नाव पूर्ण?
Chandrakant Babasaheb Padgan.
Okay, thank you.